नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Cultureमध्ये. आज आपण नवरात्रीच्या उपवासासाठी उपवासाचे पीठ किंवा उपवासाची भाजणी कशी करायची ते बघणार आहोत. उपवासाचे पीठ बनवताना आवडीनुसार त्यातील घटक पदार्थ कमी अधिक घेतले जातात, परंतु यामध्ये साबुदाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर त्यापासून बनणारा पदार्थ हा चिवट होतो. म्हणून उपवासाचे पीठ बनवताना त्यातील घटक पदार्थ योग्य प्रमाणात घेणं गरजेचं असतं, तरच तो पदार्थ चवीला चांगला होतो. शिवाय त्या पिठापासून अनेक नवीन नवीन पदार्थ आपण तयार करू शकता, म्हणजेच काय तर तो पदार्थ बिघडत नाही. म्हणून आपण योग्य प्रमाण घेऊन याची भाजणी कशी करायची ते बघूया. उपवासाचं पीठ तयार करण्यासाठी आपल्याला मोजकंच साहित्य लागणार आहे आणि प्रमाण अगदी सोपं घेतलं आहे. एक कुठलीही वाटी आपण घरातली सेट करून घ्या आणि त्या वाटीनेच प्रमाण घ्या. तर आता इथे मी एक वाटी राजगिरा घेतला आहे. तर हा राजगिरा कुठल्याही सुपर शॉपमध्ये आपल्याला सहज मिळेल. 2 वाटी मी इथे भगर घेतली आहे, यालाच वरईसुद्धा म्हणतात किंवा वरीसुद्धा म्हणतात. आणि अर्धी वाटी इथे साबुदाणा घेतला आहे आणि एक मोठा चमचा आपल्याला इथे जिरं लागणार आहे. तर मी भगर इथे स्वच्छ कपड्याने पुसून घेतली होती आणि निवडून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे सगळे घटक पदार्थ चांगले भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी कढई एक गॅसवर ठेवली आहे, जाडबुडाची घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आपण भगर भाजून घेऊ. तर हे पदार्थ भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपलं जे तयार होणारं पीठ आहे ते हलकं तयार होतं, पचायलासुद्धा सोपं जातं आणि यापासून बनणारा पदार्थसुद्धा चविष्ट तयार होतो. तर आता आपण इथे 2 वाटी भगर घेतली आहे, तर याऐवजी आपण 2 वाटी राजगिरा पीठसुद्धा घेऊ शकता किंवा 2 वाटी राजगिरा घेऊ शकता. तर हे जे प्रमाण आहे भगरचं कमी किंवा अधिक आपण करू शकता, परंतु 2 प्रमाण याचं आवश्यक आहे. म्हणजे 2 वाटी भगर घ्या किंवा 2 वाटी राजगिरा घ्या. तर आता भगरसुद्धा चांगली भाजून झाली. एका परातीमध्ये मी ती आता काढून घेतली आणि बघा खूप लाल होऊ दिली नाही, परंतु याला छान असा पांढुरका रंग आला आहे, इथपर्यंत मी ती भाजून घेतली आहे. आता लगेच आपण यामध्ये राजगिरा भाजून घेऊ. तर आता राजगिरासुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. अगदी खूप लाह्या तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं नाही, कारण कढई ऑलरेडीच आपली गरम आहे. तर अगदी थोडंसं रंग बदलेपर्यंतच आपल्याला हा राजगिरा भाजून घ्यायचा आहे. जर जास्त भाजला तर आपल्या भाजणीची चव बिघडू शकते. तर थोडासा रंग बदलला आणि आता इतपत आपण भाजून घेतली, गॅस बंद केला आणि आता त्या भगरमध्येच आपण हा राजगिरासुद्धा काढून घेऊ आणि थोडंसं पसरून घेऊ. तर आता परत त्याच कढईमध्ये आपण साबुदाणा भाजून घेऊ.
तर साबुदाण्याचं प्रमाण हे अगदी अर्धी वाटी हेच योग्य आहे, कारण यापेक्षा जर जास्त साबुदाणा घेतला तर त्यापासून बनणारा पदार्थ हा चिवट होतो. त्यामुळे 2 वाटीच्या प्रमाणासाठी आपल्याला अर्धी वाटीच इथे साबुदाणा घ्यायचा आहे. तर आता साबुदाणासुद्धा आपल्याला चांगला असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे खूप अगदी लाल होईपर्यंत नाही भाजायचा, परंतु अगदी कढई आपली गरमच असते आणि सर्वात शेवटी आपण साबुदाणा भाजतोय त्यामुळे तो लवकर फुलतो. आता साबुदाणा चांगल्यापैकी म्हणजे जवळजवळ 90% भाजून झाला आहे. आता शेवटी मी यामध्ये जिरं घालून घेते, कारण जिरं भाजायला अजिबात वेळ लागत नाही. तर 1 मिनिटभर जिरं परतून घेतलं आहे आणि आपले जिरंसुद्धा इथे भाजून झाले. आता गॅस बंद करूया आणि आता हे सुद्धा आपण आपल्या भाजणीमध्ये काढून घेऊ. तर बघा आता सर्व आपले घटक पदार्थ इथे भाजून झाले आहेत. आता याला आपण पूर्णपणे छान असं थंड करून घेऊ आणि मगच याला आपण दळून घेऊ. तर याचं प्रमाण जर आपण जास्त असेल तर आपण गिरणीतून दळून आणा, किंवा जर कमी प्रमाणात जर करत असाल तर आपण घरच्या घरी मिक्सरवरच याचं पीठ तयार करू शकतो. तर आता तयार केलेली भाजणी पूर्णपणे थंड झाली आहे, पूर्ण रूम टेम्परेचरला आली आहे. आता ही कमी प्रमाणात आहे त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून याला दळून घेत आहे. तर आपण जास्त प्रमाणात जर ही भाजणी करत असाल तर या वाटीचं प्रमाण आपण त्या पटीने वाढवून घ्या. तर आता मी 2 बॅचमध्ये हे मिक्सरमध्ये दळून घेत आहे. तर थोडं कमीच घालायचं म्हणजे पीठ चांगलं दळलं जातं. तर आता आपण झाकण लावून याला छान असं दळून घेऊ. तर बघा जास्त वेळ लागत नाही, बस एक 2 ते 3 मिनिटातच खूप चांगलं असं पीठ तयार झालं आहे. बघा खूप छान, अजिबात त्याच्यामध्ये कणी लागत नाही, पण तरीसुद्धा आपण याला चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊया. तर इथे अगदी बारीक अशी मी चाळणी घेतली आहे आणि आता हे पीठ आपण चाळून घेऊ. म्हणजे एखाद दुसरा राजगिऱ्याचा दाणा वगैरे जर असेल तर आपल्याला तो सेपरेट करता येईल, किंवा जर आपण जाडसर जरी ठेवलं तर यापासून बनणारा पदार्थ छान असा कुरकुरीत तयार होतो. तर आपण गाळून घेतलेलं योग्यच राहील. तर आता मी इथे अशा पद्धतीने हे पीठ पूर्ण गाळून घेतलं आहे. तर बघा यामध्ये असं बघितलं तर राजगिऱ्याचे दाणे काही दिसत आहेत. तर आता परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालून घेऊ आणि दुसरी बॅच याच्यासोबतच दळून घेऊ. तर अशामुळे हे वायासुद्धा जात नाही. आता दुसरी बॅचसुद्धा दळून झालेली आहे आणि आता आपण हे यालासुद्धा चाळून घेऊ. तर अशा पद्धतीने चाळल्यानंतर काय होतं, अगदी छान असं शुद्ध आणि सात्विक असं आपलं पीठ तयार होतं. एक एक कण छान असा सुट्टा होतो आणि कुठे जाड पार्टिकल असेल तर ते सुद्धा अलग होतात. तर आता पूर्ण पीठ इथे चाळून झालं आहे आणि ही जी वरची बारीक कणी आहे तर ही आता आपल्याला घ्यायची नाही, याला आपण बाजूला काढून घेऊ.
तर बघा, मार्केटमधील उपवासाच्या भाजणीच्या पिठापेक्षा घरच्या घरी अतिशय शुद्ध आणि सात्विक पद्धतीने आपण इथे उपवासाचं पीठ तयार केलं आहे. आणि असं हे पीठ तयार केलं आणि हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर अगदी 2 ते 3 महिनेसुद्धा हे खराब होत नाही. आणि या पिठापासून आपण थालीपीठ, उपमा, भाकरी, फुलका असे अनेक पदार्थ तयार करू शकतो. यामध्ये वापरले जाणारे पदार्थ हे ग्लूटन फ्री असतात, त्यामुळे उपवासालाच नव्हे तर इतर वेळेलासुद्धा या पिठाचे पदार्थ खायला पौष्टिकच आहेत. मग आजचे हे उपवासाचे पीठ आपल्याला नक्कीच आवडले असेल तर या नवरात्रीला हे उपवासाचे पीठ नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हो, कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.